तर वास्तुदोषामुळे आर्थिक नुकसान होतं का, कसं होतं आणि ते टाळण्यासाठी नेमके काय उपाय योजले पाहिजेत?
नमस्कार. आजचा सब्जेक्ट अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तो आर्थिक बाबतीत जोडलेला आहे.
हम्म. हो. <chuckles>
वास्तुदोष असतील तर आर्थिक नुकसान होतं हे याबद्दल मला खात्री आहे, कारण गेल्या सत्तावीस वर्षामध्ये फक्त भारतामध्येच नाही, भारताच्या बाहेर पण सेम वास्तुशास्त्राचे रूल ॲप्लिकेबल आहेत.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
फर्स्ट टाइम मी जेव्हा भारताच्या बाहेर वास्तू Consultancy दोन हजार तीनला मी दुबईला गेलो होतो, तेव्हा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय केलं की जे काही मी वास्तुशास्त्रामध्ये कंपास जे आज पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये वापरतो, ते सेम जे वास्तुशास्त्राचे रूल्स रेग्युलेशन्स बघून मी जे काय प्रेडिक्ट करतो हे सेम आउट ऑफ इंडिया आहे की नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे भौगोलिक परिस्थिती बदलली तरी नियम सारखे.
दोन हजार तीनची गोष्ट, भौगोलिक परिस्थिती बदलली तरी सुद्धा अमेरिका असू दे किंवा लंडन असू दे किंवा हाँगकाँग असू दे किंवा सिंगापूर असू दे, मॉरिशस असू दे, जर्मनी, या सगळ्या ठिकाणी जाऊन मी आलेलो आहे.
हम्म.
सगळीकडे वास्तुशास्त्राचे सेम रूल ॲप्लिकेबल होतात.